आणि सोलापूरमध्ये आज बहुजन क्रांती मोर्चाचा एल्गार पाहायला मिळाला. आबालवृद्ध मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. संविधानाचा सन्मान करण्यासाठी काढलेल्या मोर्चात सोलापूरचा आजूबाजूच्या गावातल्या लोकांचाही सहभाग होता. एकच पर्व बहुजन सर्व अशा घोषणांनी सोलापूर शहर दणाणून गेला. ॲट्रॉसिटी कायदा कडक करावा यासह 19 मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं गेलं. या मोर्चात 210 संघटनांनी पाठिंबा दिला होता. तसंच मुस्लिम बांधवांसह बहुजन वर्गातील 18 पगड जातीच्या लोकांनी या मोर्चात उत्स्फूर्त सहभाग घेतला. हा मोर्चा बहुजनांच्या हक्कासाठी असून कोणत्याही समाजाच्या विरोधातला नाही, हे या आंदोलनाच्या माध्यमातून अधोरेखित करण्यात आलं.
विकास मोर्चाचा अर्थ असा आहे की सर्व बहुजनांनी एकत्र येऊन काढलेला हा मोर्चा आहे. मराठी आरक्षणापेक्षाही बहुजन समाजाला किती मोठा पाठिंबा आहे हे या मोर्चाच्या ह्याच्यातून दिसून येतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे शिक्षणामध्ये जे खाजगीकरण चाललेलं आहे ते खाजगीकरण त्वरित थांबवावं. त्यामुळे बहुजन विद्यार्थ्यांचा अजिबात विकास होत नाहीये.